ही काव्यरचना आहे प्राध्यापक इंद्रजित पाटील यांची आणि स्वरबद्ध करून गात आहे अरुणा तुद्दलवार. गुरु ज्ञानियाचे दान, गुरु गौरवाचे स्थान, गुरु ज्ञानियाचे दान, गुरु गौरवाचे स्थान, गुरु संस्कृतीचा मान, गुरु संस्कृतीचा मान, गुरु संस्काराचे पान, गुरु संस्काराचे पान, गुरु ज्ञानियाचे दान, गुरु गौरवाचे स्थान. गुरु गुणाची या खाण, गुरु गुणाची या खाण, गुरु दातृत्वाचे वाण, गुरु दातृत्वाचे वाण, गुरु सुखाचे या रान, गुरु सुखाचे या रान, गुरु जीवनाचे गान, गुरु जीवनाचे गान, गुरु ज्ञानियाचे दान, गुरु गौरवाचे स्थान. गुरु प्रकाशाचा पण, गुरु प्रकाशाचा पण, गुरु पावित्र्याचे मन, गुरु पावित्र्याचे मन, गुरु आशीर्वाद आण, गुरु आशीर्वाद आण, गुरु चराचरी छान, गुरु चराचरी छान, गुरु ज्ञानियाचे दान, गुरु गौरवाचे स्थान, गुरु ज्ञानियाचे दान, गुरु गौरवाचे स्थान.